आमच्यामुळे तुमच्या जागा वाढल्या, मोठा भाऊ म्हणून खुमखुमी असेल तर ठाकरे गटाकडून काँग्रेसला घरचा आहेर. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. सध्या राज्यातील सर्वत्रच पक्ष ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या सर्व पक्षांसह नेत्यांकडून सुद्धा जोरदार मोर्चे बांधणी केली जात आहे आणि त्यातच जागा वाटप, मतदारसंघ, उमेदवार यांची सुद्धा चाचपणी केली जात आहे. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडी सातत्यानं बिघाडी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यातच आता महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चन्नीथला यांनी महाराष्ट्रात आज काँग्रेस सर्वात मोठा पक्ष असून आगामी विधानसभा निवडणुका मविआ एकत्र लढणार आहे असं विधान केलं होतं आणि त्यावरून आता ठाकरे गटाचे खासदार SANJAY RAUT यांनी प्रतिक्रिया दिली आहे. SANJAY RAUTांनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत SANJAY RAUTांना संजय चन्नीथला यांच्या काँग्रेस सर्वात मोठा पक्ष असल्याच्या वक्तव्यावरून विचारणा करण्यात आली आणि त्यावर SANJAY RAUTांनी महाविकास आघाडीत कोणी लहान भाऊ कोणी मोठा भाऊ असं कोणी नाही, असं जर कोणाला वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा अजून काही आहोत, उंच भाऊ आहोत, तर त्यांना सांगू इच्छितो की त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे याचा त्यांनी अभ्यास करायला हवा अशा शब्दात प्रत्युत्तर दिले.
काँग्रेस पक्षाला लोकसभेत तीन एक जागा जास्त मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा आम्ही अजून काही आहोत, आम्ही उंच भाऊ आहोत, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे. कोल्हापूरची आमची जिंकलेली जागा आम्ही त्यांना दिली, रामटेकची जिंकलेली जागा आम्ही दिली, अमरावती हा आमचा बालेकिल्ला त्यांना दिला. या तीन जागा ज्या आहेत या शिवसेनेमुळेच त्यांच्या वाढल्या. हे जर ते विसरले असतील किंवा विसरू पाहत असतील तर ते योग्य नाही. पण मी परत सांगतो की काँग्रेसचे वरिष्ठ नेते अशा प्रकारच्या भूमिका कधी घेणार नाही.
लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर काँग्रेसचा कुठेतरी आत्मविश्वास वाढलेला असं वाटतंय का या?
आत्मविश्वास सगळ्यांचाच वाढलेला आहे, काँग्रेसचा कशाला वाढायला पाहिजे? आत्मविश्वास महाविकास आघाडीचाच वाढलेला आहे ना. तो लोकसभेचा आत्मविश्वास होता, विधानसभेचा आत्मविश्वासासाठी परत आपल्याला काम करावं लागेल आणि त्यासाठी तिन्ही पक्षांनी एकत्र राहावं लागेल. आत्मविश्वास वाढला म्हणून काय ते एकटे लढणार नाहीत ना. तीन पक्ष एकत्र आल्याशिवाय आत्मविश्वास कसा वाढेल? महाविकास आघाडी घट्ट झाल्याशिवाय आत्मविश्वास कसा वाढेल? जर असा वाढला असं कोणाला वाटत असेल तर त्यांचा आत्मविश्वास कोणाचाही काय आहे, कसा आहे, तो अभ्यासाचा विषय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.